नमस्कार, मी Ranjit sir, Math by Ranjeet sir या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बेसिक व्हिडिओ लेक्चर सिरीजमधला गटातील नैसर्गिक संख्यांची सरासरी म्हणजे सरासरीचा जो काही पार्ट आहे तो आपण बघू. आपण सेशनला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही एकदा व्हिडिओला जोरदार लाईक होऊ द्या, then आपण लगेच आता व्हिडिओ लेक्चरला स्टार्ट करूया. जसं बघा, आता गटातील नैसर्गिक संख्यांचे सरासरीचं जे काही बेरीज, सॉरी, तुमचं सरासरी आहे, then त्याच्यानंतर पहिली नैसर्गिक फॉर्म्युला काय? पहिली नैसर्गिक संख्या प्लस शेवटची नैसर्गिक संख्या भागीला 2. आपण बेरजेचा बघितलाय, तिथे एकूण नैसर्गिक संख्या असतात. इथे सरासरीमध्ये एकूण संख्या, एकूण नैसर्गिक संख्या गेट कॅन्सल. जसं फॉर एक्झाम्पल आपण जर इथे एखादी उदाहरण जर घेतला की 12 ते, ठीक आहे, then 78 या गटातील नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? तर जर तुम्हाला या टाईपचा प्रश्न विचारला तर मित्र जरा लक्षात घ्या. आता पहिली नैसर्गिक संख्या कोणती आहे मग या गटातील 12 ते 78 असं जर म्हटलं तर पहिली नैसर्गिक संख्या 12 आणि शेवटची नैसर्गिक संख्या तुमची 78 डिवायडेड बाय काय असते? 2. Then त्यामुळे तुमचं या दोघांची जर बेरीज जर पहिल्यांदा इथे भाग देता येत नाही तर डायरेक्टली काय पहिल्यांदा बेरीज करावा लागतो. 12 अधिक 78 किती होतं तुमचं? 90. 90 भागीला 2 म्हटलं तर उत्तर काय येणार तुमचं? 45. असं या गटातील नैसर्गिक संख्यांच्या सरासरीचं आहे. क्लिअर? ओके. Then पुढं then त्याच्यानंतरचा अजून एक क्वेश्चन जर आपण इथं फाइंड आउट जर करतो म्हटलं, then हा क्वेश्चन तुम्ही आता व्हिडिओला पॉज करा आणि then त्याच्यानंतर तुम्ही आधी सोडवा, then त्याच्यानंतरच एक्सप्लेनेशन बघा. Then next question आहे, क्वेश्चन नंबर नेक्स्ट जे आहे तर आपण एखादी क्वेश्चन पुन्हा एकदा घेऊया. जसं 13 ते 152 या पद्धतीने या गटातील 13 ते 152 या गटातील नैसर्गिक संख्येची सरासरी किती? जर असं म्हटलं तर पुन्हा पहिली संख्या काय आहे तुमची? 13 आणि शेवटची संख्या काय? 152 आणि डिवायडेड बाय 2. या दोघांची जर बेरीज जर केलं तर 165. Okay, then 165 then divided by 2. म्हणजे आता इथे भाग देताना लक्षात घ्या मित्रो, याचे 165ला जर 2ने भागणे म्हणजे याचे अर्धे करणे, बे आठी 16 आणि बे दुने 4. आता राहिला एक, एक मध्ये तुमचा भाग जात नाही म्हणून तुमचा पॉईंट आणि 1 वर 0 दिला म्हणजे 10, बे पंचे 10 म्हटलं तर आन्सर किती येतं आहे तुमचं? 82.5 असं तुमचं फायनली आन्सर तिथे येणे आवश्यक आहे. क्लिअर? मग या पद्धतीने आहे ते.
नेक्स्ट आता त्यानंतरचा बघा, हा झाला तुमचा गटातील नैसर्गिक संख्यांची सरासरीचा. ठीक आहे. त्या पुढचं जर आपण इथे आता इथे समसंख्यांची सरासरी जर बघितली तर समसंख्यांची सरासरी काय होणार, तर बघा आता गटातीलच फक्त बदल काय होतो तो लक्षात घ्या. फक्त बदल तुमचा एवढाच होणार की जिथे जिथे नैसर्गिक संख्या आहे तिथे तिथे काय येणार आता तुमचे, तिथे तिथे समसंख्या हा घटक येणार. ठीक आहे. Then पहिली समसंख्या प्लस शेवटची समसंख्या भागीला 2, बस या पद्धतीने राहील. तर यावरचा एक क्वेश्चन आपण जर बघितला तर क्वेश्चन बघा आता इथे जर मी म्हणताय की 24 ते 84, ठीक आहे, 24 ते समसंख्यांची सरासरी किती, ठीक आहे. मग आता 24 ते 84 जर म्हणताय तर इथे एकूण संख्या आहे का यार, पुन्हा एकूण समसंख्या नाही, गेट कॅन्सल होतात. तर पहिली समसंख्या कोणती आहे तुमची 24, 24 अधिक काय होत आहे तुमचं 84, then divided by किती 2 म्हटलं तर डायरेक्टली उत्तर तुमचं काय आहे ना, तर बघा आता then या पद्धतीने पहिली समसंख्या म्हटलं 24 आहे आणि शेवटची समसंख्या म्हटलं तर 84. Then आता तुम्हाला इथं डिवायडेड बाय 2 म्हटलं तर यांची दोघांची टोटल जर केल्यानंतर काय होतं तुमचं 8 आणि ते त्याच्यानंतर 10 डिवायडेड बाय 2 म्हटलं तर उत्तर काय ना तुमचं, त्याचे अर्धे करणे बे पंचे 10 आणि बे बेचो 8 अशा पद्धतीने तुमचं उत्तर काय ना 54 is a correct answer. Clear? मग समजलं या पद्धतीने तुमचं तिथे कोणाचं राहणार गटातील समसंख्यांची सरासरीचा असेल. ठीक आहे. आता बघा पुढचा क्वेश्चन आपण इथे मेंटेन करूया. जर क्वेश्चन नेक्स्ट आता बघा क्वेश्चन नेक्स्ट जर आपण बघितलं 31 ते 93 या गटातील समसंख्यांची सरासरी किती. आता मला सांगा पहिली समसंख्या 31 ही समसंख्या आहे का? नाही, 31 ही समसंख्या नाही तर आपण त्यामध्ये सुद्धा तुम्ही बेरजेचा जेव्हा बघितलं तेव्हा सुद्धा तुम्ही काय केले होते की समसंख्या घेताना इथे तुमचं 31 असेल तर ही विषम संख्या आहे, तर त्याच्यानंतरची आणि शेवटचे जर विषम संख्या त्याच्या अगोदरची. मग आता इथे लक्षात घ्या डायरेक्टली सुद्धा उत्तर येते, परंतु लक्षात घ्या इथे काय होणार मग त्याच्यानंतरची म्हटलं तर 32 आणते, त्याच्यानंतर अगोदरची म्हटलं तर काय होणार तुमचं 92 आणि ते डिवायडेड बाय किती 2. म्हटलं दोघांची बेरीज म्हटलं तर 4 आणि इथे किती होतं 9 अधिक 3 किती होतं 12 डिवायडेड बाय 2. याचा पुन्हा अर्धे करणे, बे छक 12 आणि बे दुने 4 म्हटलं तर उत्तर काय येणार 62. अशा पद्धतीने तुमचं उत्तर तिथे मेंटेन राहणे अत्यंत आवश्यक आहे. क्लिअर मग? ओके, then या पद्धतीने I hope तुम्हाला समजलं असेल. Then next आता अजून एक क्वेश्चन जर आपण याच्यामध्ये जर बघितला तर कधी कधी काय होते, आता तुमचं दोन्ही विषमने सुरुवात आणि विषमने शेवट झाला तर कधी विषमने सुरुवात आणि समने शेवट किंवा समने सुरुवात आणि विषमने शेवट, जसं 20 ते 129 या गटातील समसंख्यांची सरासरी किती. आता मला सांगा पहिली समसंख्या काय आहे 20 अधिक शेवटची समसंख्या, याच्यानंतरची घेता येणार नाही कारण गटाच्या बाहेर जातं, याच्या अगोदरची म्हटलं तर 128 आणि then divided by काय होणार तुमचं 2. मग दोघांचं जर बेरीज जर केलं तर 148 डिवायडेड बाय 2 म्हटलं तर याचे अर्धे किती होतं सांगा, बे साती 14 आणि then बेचो 8 म्हणजे उत्तर काय येईल तुमचं 74. This is the correct answer. Clear मग समजलं. आणि then अशा पद्धतीने कोणतेही क्वेश्चन जरी तुमचं आलं तर जरा तुमचा फॉर्म्युला जर तुमच्या लक्षात जर राहील तर डेफिनेटली तुम्हाला त्या उत्तरापर्यंत लवकरात लवकर पोहोचता येईल. आणि पहिला चॅप्टर किंवा तो बेसिक लेक्चर आहे त्याच्यामध्ये तुमचा फॉर्म्युला बेसिस पूर्णपणे मेंटेनन्स आहे. फॉर्म्युले जर लक्षात जर राहील तर डेफिनेटली तुम्ही तुमच्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत लवकरात लवकर आणि अचूक उत्तर तुम्ही काढणार. ओके, then next जर म्हटलं आपण then त्याच्यानंतरचा आता नेक्स्ट टाईप किंवा टॉपिक आपण बघूया, जसं विषम संख्या. आता विषम संख्येमध्ये सुद्धा काय असते, मग पहिली गटातील विषम संख्यांची सरासरी बरोबर पहिली विषम संख्या प्लस शेवटची विषम संख्या भागीला 2. एकूण विषम संख्या असतात का इथे, इथे सुद्धा नाही, तर डायरेक्टली आता जिथे जिथे सम आहे तिथे तिथे काय घेऊ आपण विषम या पद्धतीने इथे मेंटेन करूया. मग विषम जर घेतलं तर आता आपण बोललो तेच आहे, तर इथे विषम then तर काय होणार तुमचं पुन्हा पहिली विषम संख्या प्लस शेवटची विषम संख्या भागीला किती होणार 2. तर आता पुन्हा एकदा क्वेश्चन बघा. आता क्वेश्चन जर मी म्हणताय की तुमचं 55 ते 156, सॉरी 155 घेऊया आपण, ठीक आहे. दोन्ही विषम संख्या जर म्हटलं तर मला सांगा पहिली विषम संख्या किती आहे 55 म्हणजे 55, then 155 किंवा 155 डिवायडेड बाय 2. मग यांची जर बेरीज जर केलं तर आपण 0 then त्याच्यानंतर 10 1 11ची 1 हातचा 1 म्हटलं तर 200 तुमचं 10 डिवायडेड बाय काय होणार 2. मग आता इथं बे एक बे आणि हे पहिल्यांदा शून्याचा भाग देतो कारण आता इथे एकच स्थान, आता या पद्धतीने बे पंचे 10 म्हटलं तर फायनली आन्सर किती होणार तुमचं 105, 105 असं तुमचं उत्तर येणे अपेक्षित राहील. ओके, then I hope तुम्हाला समजत असेल. Then पुढे जाऊया आपण आता. Then त्याच्यानंतरचा क्वेश्चन काय होतोय बघा.
जर नेक्स्ट क्वेश्चन जर आपण बघितलं तर बघा आता मी म्हणताय 212 ते 508 या गटातील विषम संख्येची सरासरी. मग आता मला सांगा 212 ही विषम आहे का? Then त्याच्या समोरची घेतो म्हणजे काय होणार तुमची 213 अधिक 508 ही विषम संख्या आहे का? नाही, त्याच्या अगोदरची म्हटलं तर 507. या पद्धतीने ते मेंटेन करता येईल आणि भागीला 2. आपण असं का करता येईल, यांची दोघांची डायरेक्टली बेरीज जरी केले तरी पण तुमचं उत्तर हेच येत आहे, परंतु जेव्हा तुमचं विषमने सुरुवात होईल पण त्या पद्धतीने तुम्ही कमी किंवा जास्त करता, म्हणून आपण नेहमी एकच अँगलने विचार करून then उत्तर काढणे आपल्याला अनिवार्य राहील. Then या दोघांचा जर बेरीज जर केली तर 10 0 अधिक 1 म्हटलं 1 अधिक 1 म्हटलं तर 2 आणि then 5 अधिक 2 किती होत आहे तुमचं 7 आणि डिवायडेड बाय किती होत आहे 2. मग याचा जर इथं विचार जर केला आपण तर बे त्रिक 6 1 बेछक 12 आणि then त्याच्यानंतरचं इथे 0 म्हणजे तुमच्या 720च्या अर्धे किती होत आहे 360. या पद्धतीने तुमचं इथे उत्तर येणे आहे. क्लिअर? ओके. Then मग आता यानंतरचा आपण पुन्हा एकदा बघू. आता अजून एक क्वेश्चन इथे जर मेंटेन जर केला, आता एक समने सुरुवात होत आहे आणि विषमने एंडिंग होत आहे, या कंडिशनमध्ये त्या टाईपच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला कसं करता येईल बघा. आता समने सुरुवात म्हटलं किंवा विषमने सुरुवात जर इथे म्हटलं की 54 समने सुरुवात घेऊ ते तुमचं 195 या पद्धतीचा एक गट आहे. तर मला सांगा पुन्हा तेच कंडिशन सांगा बरं, पहिली विषम संख्या कोणती आहे तुमची 54. आता विषम संख्या आहे का 54? नाही, तर समसंख्या. मग ते त्याच्यानंतरची म्हटलं तर काय होणार 55 अधिक काय होत आहे then त्याच्यानंतर शेवटची. आता इथं पलटवण्याची गरज आहे का? ऑलरेडी तुमची 195 कोणती विषम संख्या आहे तर विषम संख्या ठेवा तसं आणि then divided by काय होणार 2. मग आता यांचा जर बेरीज जर 5 आणि 5 10 9 9 आणि 5 किती 14 आणि 1 15चे 5 हातचा 1 म्हटलं इथं 2 म्हटलं उत्तर काय 250 भागीला 2 म्हटलं तर यांचं जर भागाकार करणे म्हणजे त्याचे अर्धे करणे, 250चे अर्धे म्हटलं तर किती होणार तुमचं 125. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर तुमचं तिथे मेंटेन होणे आवश्यक आहे. क्लिअर? मग अशा पद्धतीने आपण इथे सरासरीचा जो की गटातील सरासरीचे नैसर्गिक संख्यांची, समसंख्यांची आणि विषम संख्यांची फक्त फरक काय, समसंख्येच्या वेळी सम राहणार, विषम संख्येच्या वेळी विषम राहणार आणि नैसर्गिक संख्येच्या वेळी नैसर्गिक. फॉर्म्युला सेमच आहे, पहिली विषम संख्या प्लस शेवटची विषम संख्या भागीला 2 किंवा पहिली समसंख्या प्लस शेवटची समसंख्या भागीला 2 अशा पद्धतीने मेंटेन होत आहे. तर आता यासाठी तुमचे काही होमवर्क तिथे असतील, तुम्ही आधी होमवर्क तिथे पहिल्यांदा लिहून टाका आणि त्याच्यानंतर त्याचे आन्सर कमेंट बॉक्समध्ये पुटअप करा. ओके. Then तर या टॉपिकवरचे होमवर्क बघा, तुम्हाला या पद्धतीने गटातील नैसर्गिक संख्यांची सरासरी, गटातील समसंख्यांची सरासरी, गटातील विषम संख्यांची सरासरी, 3 आणि 3 6 आणि 2 8 अशा पद्धतीने 8 होमवर्क आहे. 8 होमवर्क तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ लेक्चर व्यवस्थित बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल आणि then त्याच्यानंतर तुम्ही हे याचे सर्वांचे उत्तर तुमच्या कमेंटमध्ये तुम्हाला मेन्शन करणे आवश्यक राहील. क्लिअर? ओके. Then video जर इन्फॉर्मेटिव्ह जर वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you.